आता एक वेगळी बातमी. गटारी अमावस्येच्या दिवशी मासे खवय्यांची चांगलीच निराशा झाली. मासळीचे दर गगनाला भिडल्यामुळे अनेकांनी मटणावर ताव मारून समाधान मानलं. मुंबई, नवी मुंबईत मासे का महागले आहेत, पाहूया या रिपोर्टमध्ये. रविवार आणि गटारी अमावस्या एकाच दिवशी आली. मासे खरेदीसाठी अनेकांनी मच्छी मार्केट गाठलं. मात्र मासळीचे भाव ऐकून मासे खाणाऱ्यांची वासनाच उडाली आहे. 400ची सुरमई 1000 रुपयाला, 350ची कोळंबी 600 रुपयाला, 800चा पापलेट 1300 रुपयांना, 200चा बोंबील 700 रुपयांना, 400चा वाम 1000 रुपये तर 350चा रावस 800 रुपयांना मिळतोय.
नवी मुंबई दिवाळी गावामध्ये मच्छी मार्केटमध्ये आपण माझ्या पाठी बघू शकता, आज रविवार आहे, तशी गटारी अमावस्या सुद्धा आहे, त्याच्यामुळे मच्छीचे जे रेट जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत.
यंदा हवामान खात्याने मासेमारीसाठी 1 ऑगस्टचा मुहूर्त दिला होता, तर गुजरातला 15 ऑगस्टपासून मुभा दिली होती. मात्र वातावरणात अचानक बदल झाल्यामुळे समुद्र खवळलाय. लाटा उसळत असल्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ आणि गोव्यातील एकही नौका मासेमारीसाठी समुद्रात गेली नाही आणि म्हणूनच ही मासे टंचाई निर्माण झाली आहे.
आपला जो माल आहे तो आलेला कुठून कुठून आलेला आहे?
हा, करंजा.
आपल्या छोट्या बोटी.
हा, करंजा आणि क्रॉफर्ड मार्केट.
आजचा रविवार आहे, कसा रिस्पॉन्स आहे?
इथून आता चांगला आहे.
मासळीचे भाव वाढल्यामुळे अनेकांनी मासळीची हौस मटणावर ताव मारून भागवली आहे.
मुंबई आणि उपनगरामधल्या 4500 बोटी ज्या आहेत 3 दिवसापासून भाऊचा धक्का असो, ससून डॉक असो, या ठिकाणी उभ्या होत्या. त्याचमुळे कुठेतरी हवामानाचा अंदाज चुकल्यामुळे कुठेतरी मच्छीच्या मोठ्या ज्या बोटी आहेत त्या आतमध्ये जाण्यास त्यांना कुठेतरी परवानगी मिळाली. त्याचमुळे सध्या जे आहे मच्छीचे रेट जे आहेत वाढलेले आहेत. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.